Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आजचा दिवस काहीतरी खास घेऊन आलाय. किती शुभ योगायोग बघा. आजच्या पवित्र आणि पुण्य अशा दिवशी हा संदेश तुमच्या कानावर पडतोय. हे काही सहज नाही, ही श्रीपाद प्रभूंची कृपा आहे. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, ज्यांच्या आयुष्यात दुःखाचं संकट वाढलंय, ज्यांच्या आयुष्यात माझं नामस्मरण म्हणजे नवं उजळणं. म्हणून आजच्या पवित्र दिवशी हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. तुमच्या संकटाचं जाळं नक्कीच दूर होईल आणि तुमचं नशीबही उजळेल. मित्रांनो, आयुष्य कितीही कठीण वाटलं तरी ज्या घरात श्रीपाद प्रभूंची कथा, अध्याय, नामस्मरण चालू असतं त्या घरात संकट उंबरट्यावरून मागे फिरतात. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, माझं नाव घेतलं तर भय नष्ट होतं, दुःख नष्ट होतं आणि नशीब सुधारतं. पण मनापासून हाक द्या, मी कायम तुमच्या सोबत असेन. म्हणून लेकरांनो, हा अध्याय तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तो तुम्हाला शांती, समाधान आणि अनंत आशीर्वाद देईल. एक विनंती आहे, ही कृपा फक्त स्वतःसाठी ठेवू नका. किमान एक व्यक्तीला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या अध्यायात श्रीपादांची अजून मोठी कृपा तुमच्यावर बरसू शकते. आणि शेवटी कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका, जेणेकरून श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. एक गोष्ट लक्षात ठेवा, श्रीपाद प्रभूंची कृपा हवी असेल तर तुम्ही फक्त ऐकू नका, तुम्ही स्वतःही या अध्यायातून काहीतरी चांगलं ठरवा. ज्या घरात पवित्र विचार पेरले जातात तेथे श्रीपाद श्रीवल्लभांचे पाऊल आपोआप पडतात. म्हणून आजचा अध्याय ऐकून तुमच्या मनात एक दुःख, एक भीती, एक त्रास श्रीपादांच्या चरणी समर्पित करा. विश्वास ठेवा, श्रीपाद प्रभू तुमच्यासाठी मार्ग शोधतील. आता चला श्रीपाद प्रभूंच्या पवित्र चरणी आपलं मन लीन करून, श्रीपादांच्या पवित्र चरणी आपलं मन लीन करून आजचा अध्याय भक्तिभावाने ऐकूया. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री दत्तानंद स्वामींना श्रीपाद प्रभूंचा कृपाप्रसाद. श्री दत्तानंद स्वामी एक महान दत्त भक्त होते. त्यांना बाळपणी स्पष्ट बोलता येत नसे, शब्द तोत्रे येत. त्यामुळे मित्रमंडळी त्यांची थट्टा करीत. त्यांना एक अनामिक आजार झाला होता. 5 वर्षापासून तो वाढू लागला. 1 वर्ष लोटल्यावर 10 वर्षे उलटल्याप्रमाणे शरीरात बदल होत होता.
ज्यावेळी ते 10 वर्षाचे झाले त्यावेळी त्यांच्या शरीरात 50 वर्षे झाल्यासारखी लक्षणे दिसू लागली होती. त्यावेळी बापन्नाचार्युलू पिठिकापुरात यज्ञ करीत होते. त्या यज्ञासाठी श्री दत्तानंद स्वामींच्या वडिलांनी त्यावेळी बापन्नाचार्युलू पिठिकापुरात यज्ञ करीत होते. त्या यज्ञासाठी श्री दत्तानंद स्वामींच्या वडिलांनी त्यांना पिठिकापुरात नेले. यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय 6 वर्षाचे होते. यज्ञासाठी लागणारे तूप एका वयस्क ब्राह्मणांच्या स्वाधीन केले होते. तुपाचा 1/3 भाग घरी लपून ठेवून 2/3 भाग तो ब्राह्मण प्रतिदिन यज्ञासाठी आणीत असे. यामुळे थोड्या वेळातच तूप संपत आले. त्यावेळी तूप तयार करणे कठीण काम होते. हा चिंतेचाच विषय होता. यावेळी बापन्नाचार्युलूंनी श्रीपाद प्रभूंकडे हेतू पुरस्सर पाहिले. श्रीपाद म्हणाले, काही चोर माझे धन अपहरण करीत आहेत, परंतु मी त्यांचे प्रयत्न सफल होऊ देणार नाही. योग्य वेळीच त्यांना शिक्षा देईन. त्यांच्या घरी पत्नी बरोबर शनिदेवाने राहावे अशी आज्ञा करतो आहे. एवढे बोलून श्रीपादांनी त्या वृद्ध ब्राह्मणास बोलावून एका ताडपत्रीवर असे लिहून दिले, आई गंगा माते, यज्ञाच्या निर्वहनासाठी लागणारे धृत द्यावे. तुझी बाकी माझे आजोबा व्यंकटप्पा देऊन टाकतील, ही श्रीपादांची आज्ञा आहे. हे पत्र त्यांनी श्रेष्ठींना दाखवले. त्यांनी ते मान्य केले. त्या वृद्ध ब्राह्मणासमवेत 4 अन्य ब्राह्मण पदगया तीर्थावर गेले. ते पत्र तीर्थराजा समर्पित केले आणि त्यांनी नेलेल्या पात्रात तीर्थाचे जल भरून घेतले आणि वेद मंत्र म्हणत ते जल यज्ञस्थळी आणले. जल आणीत असताना सर्वांच्या समोर त्या जलाचे तूप झाले. त्या धृताच्या आहुतीने यज्ञाची सांगता झाली. सर्वजण आनंदित झाले. वचनाप्रमाणे श्रेष्ठींनी त्या पत्रात तूप भरून गया तीर्थात समर्पित केले. धृत ओतत असतानाच त्याचे पाण्यात रूपांतर झाले होते. दत्तानंदाच्या पिताने आपल्या पुत्राच्या व्याधींबद्दल श्रीपाद प्रभूंना सांगितले. ते म्हणाले, थोडा वेळ थांबा, रोगाचे निवारण होईल, तोत्रेपणा निघून जाईल, एक घर जळणार आहे. प्रभूंची वचने अकालनीय होती. त्याच वेळी तो वृद्ध ब्राह्मण तेथे आला. तूप चोरल्यामुळे काही हानी झाली काय ते पाहण्यासाठी तो आला होता. श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले, आजोबा, परम पवित्र अशा यज्ञासाठी जमवलेले तूप एका चोराने चोरून नेले. अग्निदेवाला भूक आवरली नाही.
धर्मानुसार त्यांना मिळायला हवे असलेले तूप न मिळाल्यामुळे ते घर जाळून आपली भूक भागवीत आहे. श्रीपाद प्रभूंचे बोलणे ऐकल्यावर त्या वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पडला. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, तुझे घर भस्मसात झाले आहे, त्याचे थोडे भस्म घेऊन ये. प्रभूंच्या सांगण्याप्रमाणे तो ब्राह्मण आपल्या भस्म झालेल्या घराचे भस्म घेऊन आला. ते भस्म पाण्यात टाकून ते पाणी श्रीपाद प्रभूंनी दत्तानंदास पिण्यास दिले. अशा प्रकारे भस्म मिश्रित पाणी 3 दिवस पिल्यानंतर दत्तानंदाचा तोत्रेपणा पूर्णपणे नष्ट झाला आणि ते स्वस्थ झाले. श्रीपाद प्रभूंनी आपला दिव्य हात दत्तानंदाच्या शिरावर ठेवून शक्तिपात केला. त्याच्या योगाने ते ज्ञान संपन्न झाले. त्यानंतर प्रभू म्हणाले, आजपासून तू दत्तानंद या नावाने प्रसिद्ध राहशील. गृहस्थाश्रमाचा स्वीकार करून लोकांना तारशील, धर्मबोध करशील. तू आणि हा ब्राह्मण मिळून गेल्या जन्मी व्यापार करीत होता. व्यापारात वैषम्य आल्या कारणाने एकमेकांचा नाश करण्याचा दोघे प्रयत्न करीत होता. एके दिवशी तू या वृद्ध ब्राह्मणास घरी बोलावून प्रेमाने खीर खाऊ घातलीस. त्या खिरीत विष काळविले होते. ती खीर खाताच तो ब्राह्मण अल्पावधीत मरण पावला. तुला न कळू देता त्या ब्राह्मणाने तुझे घर अन्य लोकांकरवी जाळून टाकले होते. त्यात तुझी पत्नी जळून मेली. तू बाहेरून घरी आल्यावर सर्वनाश झालेला पाहून त्या धक्क्याने हृदय बंद पडून तू मरण पावलास. पूर्वजन्मात विष प्रयोग केल्यामुळे तुला या जन्मी या विचित्र व्याधीस बळी पडावे लागले. तुझे घर या ब्राह्मणाने पूर्वजन्मी जाळले असल्याने त्याचे घर या जन्मी जळून खाक झाले. या लीलेने मी तुम्हा दोघांना तुमच्या कर्मबंधनातून मुक्त केले आहे. एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. त्यांचा अनुग्रह प्राप्त करून दत्तानंद वेदशास्त्र संपन्न पंडित झाले. तो वृद्ध ब्राह्मण श्रीपाद प्रभूंना शरण गेला आणि त्याने अर्थभावाने आपल्या अपराधाची क्षमा मागितली. दयाघन प्रभूंनी त्यास बोध करून क्षमा केली. नृसिंह वर्मांनी त्या वृद्ध ब्राह्मणास नवीन घर बांधून दिले. अशा प्रकारे श्रीपाद प्रभूंच्या कृपा प्रसादाने दोघांच्या कर्मबंधनाचा विच्छेद होऊन दोघांचे भले झाले. प्रभूंच्या लीला अगम्य, अकालनीय आणि दिव्य स्वरूपाच्या आहेत, हेच खरे. श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. श्रीपाद प्रभूंचा भक्त वात्सल्य, जातिकुलाचा भेदभाव नाही. श्रीपाद प्रभू 7 वर्षाचे झाले. त्यावेळी त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला. त्या काळी संपन्न गृहस्थाच्या घरी असे मंगल कार्य असले म्हणजे चोहीकडे अत्यंत आनंदाचे वातावरण असे.
बापन्नाचार्युलूच्या आनंदास तर सीमाच नव्हती. त्यांनी आपल्या जाती बांधवांना श्री दत्तचरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र श्रवण करण्यास आले होते. दत्तदास नावाच्या एका श्रीपाद प्रभूंच्या भक्ताने श्री दत्तचरित्र सांगण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, पूर्वयुगात अनुसया आणि महर्षी अत्री या अतिपावन दाम्पत्यास एका पुत्राची प्राप्ती झाली. त्यांचे नाव दत्तात्रेय असे ठेवले होते. तेच परमज्योती दत्तात्रेय सध्या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने पिठिकापुरम क्षेत्रात अवतरले आहे. त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले. उपनयानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजपुंज दिसत आहे. अशा दीनजन उद्धारक असणाऱ्या प्रभूंचे नित्य मांगल्य होऊ दे. हीच कथा दत्तदास सारखी सांगत होते आणि श्रोतेजन तन्मय होऊन ऐकत होते. असे 53 वेळा कथन झाले. दत्तदासावर श्रीपाद प्रभूंची अमृत दृष्टी पडली. उपनयन झाल्यानंतर तेथे असलेल्या ब्राह्मणांना ते म्हणाले, मी आता तत्काळ मालदासरीच्या घरी जाणार आहे. तेथे जाण्याचे कारण ज्यावेळी तेथील विप्रांनी विचारले त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, शुद्ध अंतःकरण असलेला दत्तदास माझे चरित्र सांगत आहे. त्याने एकदा सांगितलेली कथा एक अध्यायन असे समजल्यास 53 अध्याय पूर्ण झाले आहेत. माझ्या चरित्रातील 53 अध्याय श्रद्धा भावाने पूर्ण करणाऱ्या दत्तभक्तास देण्यासाठी असलेले सफळ लगेच त्यास द्यायचे आहे. श्रीपाद प्रभूंना दत्तदासाकडे जाण्याची परवानगी विप्रांनी दिली नाही. त्यावेळी श्रीपाद प्रभू क्रोधाने म्हणाले, तुम्ही नीच जातीच्या लोकांना दाबून टाकीत आहात, परंतु त्यांच्यावर माझा कृपा कटाक्ष अधिक असल्या कारणाने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत असतील आणि तुमचे ब्राह्मण तत्व, तुमचे अधिकार त्यांची सेवकवृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट कर्मभ्रष्ट होतील. तुम्हा विप्रगणातील जे धर्मबद्ध होऊन श्री दत्त भक्ती करतील त्यांचे मी डोळ्यात तेल घालून रक्षण करीन. श्रीपाद प्रभूंच्या क्रोधाला माता पित्यांनी शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळातच ते शांत झाले आणि त्यांनी मौन धारण केले. नेमके त्याच वेळी श्रीपादांनी दत्तदासाच्या घरी आपल्या दिव्य मंगल स्वरूपाचे दर्शन दिले. दत्तदासांनी अर्पण केलेली फळे श्रीपाद प्रभूंनी मोठ्या आनंदाने स्वीकारली आणि त्यांनी दिलेले दूध प्रेमाने प्राशन केले. श्रीपाद प्रभूंनी आपल्या हाताने मिठाईचा प्रसाद तेथे जमलेल्या सर्व भक्तांना दिला आणि आशीर्वाद दिला. नंतर ते प्रसन्न चित्ताने घरी आले. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या सर्वांवर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.